राज्य सरकारने नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. या निर्णयानुसार आता महाराष्ट्रातील पहिली ते पाचवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी हिंदी ही तिसरी भाषा म्हणून अनिवार्य असणार आहे. या बदलांमुळे शिक्षण पद्धतीत काय फरक पडणार आहेत आणि या निर्णयामागची कारणं काय आहेत हे आपण आजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तुम्हाला माहीतच असेल, सध्या आपल्या राज्यातील मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये विद्यार्थी दोन भाषा शिकतात. पहिली त्यांची मातृभाषा, जसं की आपल्या महाराष्ट्रात आपण मराठी शिकतो, आणि दुसरी म्हणजे इंग्रजी. मात्र आता या प्रचलित पद्धतीत बदल होणार आहेत. हा बदल राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजेच एन ई पी दोन हजार वीसच्या शिफारशीनुसार करण्यात येणार आहे. राज्य शालेय शिक्षण विभागाने या धोरणानुसार नवीन अभ्यासक्रम तयार केला आहे. त्याची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने केली जाणार आहे. सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे बुधवारी राज्य शालेय शिक्षण विभागाने याबाबत एक सरकारी निर्णय जारी केला आहे. या जी आर नुसार महाराष्ट्रातील इतर माध्यमांच्या शाळांमध्ये म्हणजे उर्दू किंवा इतर प्रादेशिक भाषा माध्यमांमध्ये आधीपासूनच त्रिभाषिक सूत्र अवलंबली जातात, कारण या शाळांमध्ये त्यांची माध्यम भाषा मराठी आणि इंग्रजी अशी शिकवली जाते. मात्र इंग्रजी आणि मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये फक्त या दोनच भाषा शिकवल्या जात होत्या. आता राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस नुसार शालेय शिक्षणाची नवीन रचना लागू होणार आहे, म्हणजेच पाच तीन तीन चार. याचा अर्थ असा की पहिली पाच वर्ष म्हणजे पूर्ण प्राथमिकतेची तीन वर्ष आणि इयत्ता पहिली आणि दुसरा हा पायाभूत टप्पा असेल. दुसरं म्हणजे इयत्ता तिसरी आणि पाचवी हा तयारीचा टप्पा असेल. इयत्ता सहावी ते आठवी ही माध्यमिक शाळा असेल आणि शेवटचे चार वर्षच म्हणजे इयत्ता नववी ते बारावी हे माध्यमिक शिक्षण असणार आहे. या नवीन रचनेची अंमलबजावणी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस आणि सव्वीस पासून सुरू होणार आहे. म्हणजेच पुढील शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना नवीन अभ्यासक्रम शिकायला मिळणार आहे. याच वेळी तिसऱ्या भाषेचा म्हणजेच हिंदीचा अभ्यासक्रम देखील सुरू होईल. आणखी एक महत्त्वाचे बदल म्हणजे आता महाराष्ट्र राज्य मंडळाची पाठ्यपुस्तकं राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद म्हणजेच एन सी आर टीने तयार केलेल्या अभ्यासक्रमावर आधारित असणार आहे बरं का. अर्थातच आपल्या राज्याच्या स्थानिक संदर्भानुसार विशेषतः सामाजिक विज्ञान आणि भाषा यांसारख्या विषयांमध्ये आवश्यक बदल केले जातील. त्यानुसार बालभारती इयत्ता पहिलीची नवीन पाठ्यपुस्तकं लवकरच प्रकाशित करणार आहे अशी माहिती आहे. राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेचे म्हणजेच S C E R T संचालक राहुल रेखावार यांनी याबद्दल अधिक माहिती दिली आहे. ते म्हणाले की पूर्व प्राथमिक विभागाच्या पहिल्या तीन वर्षाचा अभ्यासक्रम तयार केला आहे आणि तो महिला व बालकल्याण विभागाच्या मदतीने लागू केला जाईल.
तसेच पूर्व प्राथमिक शिक्षकांसाठी म्हणजेच S C E R T लवकरच प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करणार आहे. नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने होणार असून एस सी ई आर टीने अशा विद्यार्थ्यांसाठी ब्रिज कोर्स देखील तयार केला आहे, जे जुन्या अभ्यासक्रमातून थेट नवीन अभ्यासक्रमात प्रवेश घेतील. यासोबतच आता महाराष्ट्र राज्य मंडळाच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड असेल. राहुल रेखावार यांनी स्पष्ट केले की हे प्रोग्रेस कार्ड केवळ गुणांवर आधारित नसेल, तर विद्यार्थ्यांचे विविध भावनिक आणि व्यक्तिमत्वाशी संबंधित पैलूंचं देखील मूल्यांकन करेल. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस आणि सव्वीस पासून इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी एच पी सी लागू करण्याची योजना देखील त्यांनी आखली आहे. सारांश करायचं झाला म्हटलं तर पहिली ते पाचवीच्या वर्गात आता हिंदी अनिवार्य असणार आहे. हा बदल राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसचा भाग आहे आणि याची अंमलबजावणी पुढील शैक्षणिक वर्षापासून सुरू होईल. अभ्यासक्रमात एन सी आर टी आधारित असेल, पण त्या त्या राज्याच्या स्थानिक गरजांनुसार बदल देखील केले जाणार आहेत. तसेच विद्यार्थ्यांचे मूल्यांकन आता केवळ गुणांवर आधारित न होता त्यांच्या सर्वांगीण विकासावर लक्ष केंद्रित करणारे म्हणजेच होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड वापरलं जाईल. या नवीन बदलांवर तुमचं काय मत आहे? तुम्हाला हे पाऊल योग्य वाटतंय की नाही? याचे काय आव्हानं असतील? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Bureau report, Sakshi Panchal, news uncut, Pune.